आता आपण मकर राशीकडे पाहतो. मकर राशीच्या व्यक्तींना हा महिना अत्यंत अत्यंत चांगला आहे. विलक्षण यश तुम्हाला मिळणार आहे. व्यवसायाला शंभर पैकी शंभर मार्क आहे. तुमचं कर्तृत्व एवढं वाढणार आहे, तुमच्याकडे एवढा आत्मविश्वास येणार आहे, तुमची इच्छाशक्ती प्रचंड वाढणार आहे आणि तुम्ही हम करे सो कायदा अशा पद्धतीनं वागाल. मी म्हणतो ते खरं, बाकी चर्चा नाही. व्यवसाय प्रचंड वेगानं वाढणार, व्यवसायात यश मिळणार, आर्थिक लाभ होणार, बढती होणार. जे राजकारणात आहेत, जे समाजकारणात आहेत त्यांना पद मिळणार, प्रतिष्ठा मिळणार, नावलौकिक मिळणार. हा महिना मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी करता चांगला, व्यवसायाकरता चांगला, आरोग्याकरता चांगला आणि या महिन्यात तुम्ही परिश्रमाचं, कष्टाचं टोक गाठणार आहात. बारा तास चौदा तास राबण्याची तयारी या महिन्यात आहे, कारण तुम्हाला पहिल्यापासून असं लक्षात येणार आहे की मी जेवढं काम करतोय तेवढं मला नशीब पदरात माझ्या यश टाकतंय. तेव्हा हा महिना व्यवसायाला चांगला आहे, आर्थिक लाभाला चांगला आहे, आरोग्याला चांगला आहे, परिश्रम करणं याला चांगला आहे, भाग्याला चांगला आहे, प्रॉपर्टीला चांगला आहे. यश मिळणं, प्रतिष्ठा मिळणं, नाव लौकिक मिळणं, संधी मिळणं याला चांगला आहे. तुम्ही या महिन्याकडे आशेनं पहा. चोवीस तास परिश्रम करा, चोवीस तास सजग राहा, जागरूक राहा आणि चोवीस तास तुम्ही जेवढे कष्ट कराल त्याच्या दुप्पट तिप्पट यश मिळणार आहे. अतिशय वेगानं मकर राशीच्या व्यक्तींना यश मिळणार आहे. आणि मकर राशी ही चर राशी असल्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींना वेगानं काम करतात व्यक्ती. आणि महत्त्वाचं म्हणजे मकर राशी शनीची रास आहे आणि त्याच्यामुळे उपजत कष्ट करण्याची, परिश्रम करण्याची, वाटेल ती चिकाटी करणं हे या मकर राशीकडे आहे. तेव्हा हा महिना आपल्याला चांगला जाणार आहे. व्यवसायाकडे जितकं लक्ष देता येईल तेवढं द्या. व्यवसाय वाढणार आहे, तुमचे संपर्क वाढणार आहेत, प्रॉपर्टीचे प्रश्न मार्गी लागणार आहेत आणि builder, developers, contractor, sari centre, jeweller या सगळ्यांना हा महिना चांगला जाणार आहे. तेव्हा मकर राशीच्या दृष्टीने हा महिना वरदान ठरणार आहे, असामान्य यश मिळणार आहे.
असामान्य अलौकिक अशा पद्धतीचा हा महिना आहे. तुम्हाला यश देणार, तुम्हाला प्रतिष्ठा देणार, व्यवसाय वाढणार, आर्थिक लाभ होणार, प्रॉपर्टीचे प्रश्न सुटणार. आणि काय पाहिजे तुम्हाला? जे पाहिजे ते सर्व या महिन्यात मिळणार आहे. हे भविष्य जे आहे ते आपलं सर्वसामान्य आहे. प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव, त्याची जीवनात तो जन्माला आल्यापासूनची त्याची पत्रिका, त्याचे ग्रह वेगळा आहे. तेव्हा आपणाला जर स्वतःची व्यक्तिगत पत्रिका पाहिजे असेल तर या आमच्या नंबरला संपर्क साधू शकता. आणि तुम्हाला जर काही या ठिकाणी आमचं हे जे चॅनल आहे कायम चालू राहणार आहे आणि मधूनमधून तुम्हाला अनेक गोष्टी नवीन नवीन शिकायला मिळतील. अशा दृष्टीने आपण याला सबस्क्राईब करा. काही कमेंट्स तुमच्या असल्या तर पाठवा आणि तुम्ही जास्तीत जास्त या महिन्या संपर्क जितका साधाल आणि व्यक्तिगत पत्रिका तुम्ही बघून घ्याल तेवढा तुम्हाला याचा फायदा होणार आहे.